नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय खुसखुशीत आणि कुरुम कुरुम असे उडदाचे पापड. हे पापड बनवण्यासाठी आपण रामबंधू यांचा हिंगयुक्त पापड मसाला वापरणार आहोत. 100 ग्रॅमचं पॅकेट घेणार आहोत त्यासाठी. तर हे पापड आहेत खूपच खुसखुशीत आणि कुरुम कुरुम असे तयार होतात. तर हे 100 ग्रॅमचं पॅकेट आपण 1 किलो पापडांसाठी वापरणार आहोत. खूप छान ह्याची चव आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं मीठ सुद्धा टाकावं लागत नाही, इतका छान हा पापड मसाला आहे. मसाल्याची चव इतकी छान आहे, त्याचबरोबर हे पापड बनवायलाही तितके सोपे आहेत. आपण एकटे सुद्धा सहजपणे हे पापड लाटू शकतो. तर ह्या पॅकेटवरती सुद्धा पाठीमागे बघा सगळी कृती लिहिलेली आहे. तर इथं आपण तळलेला पापड बघूया. बघा अगदी मस्त असे ह्यालावरती फोड आलेले आहेत. याचा अर्थ आपले पापड खूप छान खुसखुशीत आणि कुरुम कुरुम असे बनून तयार झालेले आहेत. अगदी साधी सोपी कृती आहे, झटपट हे पापड बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये हे पापड नक्की बनवून बघा. हे कुरुम कुरुम पापड कसे बनवायचे ते पाहूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. उडदाचे पापड बनवते आपण, तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी घ्यायची आहे ही उडदाची डाळ. तर ही मी अर्धा किलो ह्या प्रमाणामध्ये घेतलेली आहे आणि पिवळी मूग डाळ ही सुद्धा मी अर्धा किलो या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. तुम्ही इथं संपूर्ण उडदाची डाळ घेतलात ना तरी चालेल. तर इथं मी मिश्र डाळीचे हे पापड बनवणार आहेत, खूप छान होतात. डाळी स्वच्छ मी ओल्या कापडाने पुसून घेतल्या, फॅन खाली वाळवून घेतलं आणि मग आपण ह्या दोन्ही डाळी व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्या आणि मिक्स केलेली ही डाळ आहे ती गिरणीवरून अगदी बारीक दळून आणायची आहे. तर हे आपलं 1 किलो पीठ इथं तयार झालेलं आहे. हे पीठ मी स्वच्छ असं परातीमध्ये चाळून घेतलं. बघा अगदी अगदी बारीक असं हे पीठ मी दळून आणलेलं आहे. तर स्टीलच्या परातीमध्येच हे पीठ मळा शक्यतो. तर ह्यातील थोडं पीठ मी पापड लाटण्यासाठी बाजूला काढलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे पापडाचा मसाला आहे ना त्यासाठी पाणी किती लागणार आहे ते पाहूया. तर इथं पाण्याचं प्रमाण 2.25 कप इतकं हे आहे आणि जर तसं म्हणायला गेलात तर 425 ml इतकं आपल्याला हे पाणी लागणार आहे. तर हे पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण आहे. पॅकेटच्या पाठीमागं सुद्धा हे प्रमाण लिहिलेलं आहे. गॅसवरती भांडं ठेवलं आणि यामध्ये रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला संपूर्ण घालून घेतला. व्यवस्थित चमच्याने हलवून घेतलेला आहे. याचा सुगंध खूप छान येतोय, हिंगाचा सुगंध तर खूपच छान येतोय. आणि आता ह्या पाण्याला एक खळखळून अशी उकळी आणायची आहे. बघा अशी खळखळून उकळी आली पाहिजे आणि मग गॅस बंद करायचा. आता हे संपूर्ण मिश्रण आहे ना पूर्णपणे गार झालं पाहिजे आणि मगच आपण पीठ मळणार आहोत. तर हे पीठ मळताना शक्यतो तुम्ही स्टीलच्या परातीमध्येच हे पीठ मळून घ्या. तर इथं आपलं हे मिश्रण आहे बघा मसाल्याचं, ते सुद्धा अगदी गार झालेलं आहे. आता हे मिश्रण थोडं थोडं ह्या पिठामध्ये घालून ह्याचा घट्टसर असा आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत. लक्षात घ्या, हे पीठ खूपच चिकट असतं, हाताला खूप प्रमाणामध्ये हे पीठ चिकटलं जातं.
जसं तुम्हाला शक्य होईल तशा पद्धतीनं हळूहळू यामध्ये मसाल्याचं पाणी घाला आणि हे पीठ घट्टसर असं मळून घ्या. लागलीच तेलाचा हात लावलात ना तरी चालेल. तर इथं बघा अशा पद्धतीनं मी हा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. खूप सैलसरी नाही किंवा अगदीच घट्ट नाही, खूप छान मऊ पद्धतीनं असा हा मी गोळा मळून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत घालायचं आहे. तर एक अर्ध्या तासाने बघा पीठ अगदी आपलं हे मऊसूत असं भिजलं गेलेलं आहे. तुम्ही वरून ह्याला तेल लावलात ना थोडंफार तरी चालेल. आता पीठ भिजलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाची टीप, आपल्या ह्या पापडांना छान असे फोड आले होते ना, ते कशामुळे येतात, तर हे पापड बघा अशा पद्धतीनं खलबत्त्याच्या दगडाने आपण ह्याला बदडून घेणार आहोत, म्हणजे जसं ठेचून घेणार आहोत. ह्यामुळे अगदी पिठाला छान तार धरली जाते आणि जे पापड आहेत ना ते खूपच खुसखुशीत असे होतात, कुरुम कुरुम होतात. तर हे महत्त्वाचं आहे की इथं आपल्याला हे जे पीठ आहे ना ते एक 8 ते 9 मिनिटं आपण हे पीठ अशाच पद्धतीनं ठेचून घेणार आहोत किंवा असं बदडून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण पीठ आपण असं छान ह्याला बदडून घेऊया. ह्यामुळे आपले पापड आहेत ते खूप छान होतात आणि साधारण एक 7 ते 8 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं तरी आपण हे असेच पापडाचं जे पीठ आहे खलबत्त्याच्या दगडाने असं ठेचून घेणार आहोत. तर इथं आता मी हे संपूर्ण पीठ 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित असं ठेचून घेतलेलं आहे आणि बघा अगदी पिठाला छान अशी तार आलेली आहे. हे इतकं असं येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातील एक छोटा गोळा काढला आणि आता ह्याचा आपण असा रोल बनवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीनं लांबसर असा ह्याचा एक मोठा रोल बनवून घेणार आहोत. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा लांबसर असा रोल बनवायचा. आता आपल्याला कोणत्या साईजमध्ये पापड लाटायचे आहेत त्या साईजमध्ये ह्याचे असे गोळे आपण कट करून घेणार आहोत. दोऱ्याने जरी तुम्हाला येत असतील तर दोऱ्याने करून घेतलात ना तरी चालेल, पण इथे मी हे सुरीने कट करत आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे सेम आकाराचे जे गोळे असे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. कट केलेले गोळे आहेत ते आपण वेगळे असे करून एकत्र झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे अजिबात ते वाळत नाहीत. तर इथं बघा केल्यातला एक गोळा मी दाखवते. खूप छान आपलं पीठ इथं भिजलेलं आहे आणि अजिबात याला क्रॅक जात नाहीत, त्यामुळे पापड अजिबात चिरत नाही. आता हे संपूर्ण गोळे आहेत ते एका बाउलमध्ये ठेवून हे झाकून घ्यायचे आहेत. एक एक गोळा घेऊन आपण ह्याचे पापड लाटून घेणार आहोत. उरलेल्या संपूर्ण पिठाचे असे गोळे करून एकत्र ठेवलात तरी चालेल किंवा थोडे थोडे गोळे करा आणि पापड लाटून घ्या आणि त्यानंतर मग उरलेल्या पिठाचे असेच गोळे करून पापड लाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी केलेले जे सगळे गोळे आहेत ते एका बाउलमध्ये असे काढून घेतले आणि याच्यावरती आता झाकून आपण पापड लाटायला सुरुवात करणार आहोत. पापड लाटायचं म्हटलं तर मनामध्ये एक गाणं येतं, लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट, असं म्हणत पापड लाटायला सुरुवात करूया. तर हे पापड आपण सुक्कं पीठ लावून लाटणार आहोत.
तुम्ही पीठ लावू शकता किंवा मग तेल लावून सुद्धा हे पापड लाटू शकता. पापड लाटण्यासाठी माझ्याकडे अशा प्रकारे एक लाटणं आहे बघा, अगदी त्याच्यावरती अशा रेषा रेषा आहेत, त्याच्यामुळे पापड खूप छान लाटला जातो आणि याला छान डिझाईन सुद्धा येते. तर बघा अशा पद्धतीनं. आणि आता महत्त्वाची टीप हे आहे बघा की अजिबात जास्त सुकं पीठ लावायचं नाही, कारण जास्त सुकं पीठ चिकटते पापड म्हणून आपण जास्त प्रमाणामध्ये पीठ लावलं तर पटकन ह्या पापडांना जाळी धरते, पापड जास्त दिवस टिकत नाही. तर त्यामुळे होता होईल इतकं थोडंसं पीठ लावून छान असे हे पापड गोल आकारामध्ये लाटून घ्यायचे आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पीठ लावलात तर पटकन हे पापड आहेत ते खराब होऊन जातील. तर इथे बघा अगदी पातळ असा हा मी पापड लाटून घेतलेला आहे. आतील बघा बोटे आहेत ना हाताची, ती सुद्धा दिसत आहेत. अगदी गोल आकारामध्ये आपल्याला विकत कसा मिळतो ना त्या पद्धतीनं हा पातळसर असा हा मी पापड लाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला जास्त पीठ न लावता हे पापड लाटायचं आहे. तुम्ही तेल लावलात ना तरी चालेल, पण तेलाने सुद्धा ना पटकन याला असा कुबट वास आल्यासारखा होतो. तर हे पहा अशा पद्धतीनं थोडंसं पीठ लावून आपण हे पापड आहेत ते लाटून घ्यायचं आहे. अजिबात पापडावरती पीठ दिसता कामा नये, नाहीतर त्याला पटकन जाळी धरू शकते, हे महत्त्वाचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं आपण हे अगदी पातळसर असे सगळे पापड लाटून घेणार आहोत. तर लाटलेले पापड आहेत हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्येच वाळवायचं आहे, अजिबात त्याला उन्हामध्ये न्यायचं नाही. तर इथे एक मी सुती कापड अंथरलेलं आहे आणि यावरती मी घरामध्येच हे पापड असे वाळत घालणार आहे. तर उन्हामध्ये वाळवलात ना तर पटकन हे पापड असतात ना ते चिरतात किंवा मग लाल होतात, तुटून जातात. तर त्यामुळे हे पापड मी घरामध्येच असे वाळवून घेतलेले आहेत आणि इतक्या प्रमाणामध्ये आपले 120 पापड बनून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. गोल गरगरीत आपले हे उडदाचे पापड तयार झालेले आहेत आणि बघा अगदी पातळ असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. तळून बघूया. तळण्यासाठी तेलही जास्त गरम करायचं नाही किंवा कडकडीत गरम करायचं नाही. थोडं गरम झालं ना की यामध्ये आपोआप असे हे पापड तळून येतात. बघा अगदी मस्त पांढरे शुभ्र असे आपले हे उडदाचे पापड बनून झालेले आहेत. त्याला फोड तरी बघा इतके छान आलेले आहेत ना, मस्त. तर तुम्ही पाहू शकता अजिबात आपला इथे ह्या पापड आहे तळताना सुद्धा वाकडा झालेला नाही आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला वापरून हे 1 किलोचे पापड बनवून बघा, खूप छान होतील याची मला खात्री आहे. तुम्ही बनवलेले उडदाचे पापड कसे झाले होते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजची आपली ही पापडाची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.